नमस्कार. काहीही झालं तरी सुनीताने आता कॅफेमध्ये असलेल्या जीवाचा फोटो काढून मानिनीला पाठवलेला असतो. मानिनी जेव्हा जीवाचा फोटो बघते तेव्हा ती सुनीताला फोन करते आणि सुनीताला म्हणते, सर्व काय चाललंय तुझं? अगं तू मला हा फोटो का पाठवतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी सुनीता बोलते, अगं असं काय करतेस तू? मी जो फोटो पाठवलाय ना तो नीट बघ. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अगं त्याला नीट बघायची गरजच काय? अगं माझ्या काळजाचा तुकडा आहे तो, माझा मुलगा आहे जीवा. तेव्हा मात्र सुनीता बोलते, काय हा जीवा आहे? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, पण ह्याचा फोटो तू मला का काढून पाठवलास? तेव्हा लगेच सुनीता बोलते, कारण पाठवलंय का माहिती आहे का? कारण काव्याचा जो बॉयफ्रेंड आहे ना तो दुसरा तिसरा कोणी नसून हाच मुलगा आहे. हे ऐकताच मानिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. मानिनीला काय करावं तेच समजत नाही. मानिनी बोलते, तू काही काय बोलतेस? तेव्हा लगेच सुनीता बोलते, हे बघ मानिनी, ते काही मला माहिती नाही, मी जे काही बोलते तेच खरं आहे आणि आता मी जे काही बोलले ना तेच योग्य. तेव्हा मानिनीला खूप मोठा धक्का बसतो. मानिनीच्या हातातून मोबाईल खाली पडतो. तेवढ्यात विक्रमादित्य बोलतात, मानिनी अगं काय झालं? मानिनी असं का वागतेस तू? त्यावेळेला मानिनी खूपच थरथर कापत असते. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, मानिनी बस बघू आता इथे बस. आणि ती लगेच मोठ्याने बोलते, काव्या कुठे आहे? काव्याशी मला बोलायचं आहे. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, मानिनी काय झालंय? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, काव्याला बोलवा ना, मला तिच्याशी बोलायचं आहे. त्याच वेळेला लगेच विक्रमादित्य काव्याला हाक मारतात. काव्या बेडरूममध्ये येताच ती मानिनीची अवस्था बघते. तेव्हा ती मानिनीला बोलते, काकू काय झालंय? काकू तुम्ही एवढ्या का थरथर कापताय? बाबा एक काम करा ना, तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांना बोलवा. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नाही काव्या, मी तुला आता जो काही प्रश्न विचारेन त्याचं खरं खरं उत्तर देशील. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी काव्या बोलते, काय विचारायचं आहे काकू प्रश्न विचारा ना. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मानिनी अगं काय झालंय? त्यावेळेला मानिनी बोलते, हे बघा विक्रम, तुम्हाला आता जी काही गोष्ट कळेल ती या चार भिंतींच्या आत राहिली पाहिजे, बाहेर जाता कामा नये. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, बोल ना मानिनी, काय झालंय काय? तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या मला माझ्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर दे. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू तुम्ही फक्त बोला, मी तुमच्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर देईन. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या तुझ्या बॉयफ्रेंडचं मला नाव सांग.
तेव्हा लगेच काव्या बोलते, कशाला काकू, जुन्या गोष्टी कशाला उघडत बसायचं. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, बॉयफ्रेंडचं म्हणजे काव्या तुझं कोणावरती प्रेम होतं का? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, हो, पण तसा ती तिला काही दोष देण्यात अर्थच नाही, कारण लग्नच त्यांचं त्या अवस्थेत झालं, ज्या परिस्थितीत झालं ती परिस्थितीच वेगळी होती. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, एवढं कळतंय ना तुला, मग त्या गोष्टी कशाला तिला विचारतेस आणि त्रास देतेस? आता तू नक्की काय तुझं म्हणणं आहे ते तरी बोल. त्यावेळेला मानिनी बोलते, तुम्ही जरा थांबाल? काव्या बोल पटकन, तुझ्या बॉयफ्रेंडचं मला नाव सांग. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू नको, ते नाव ऐकलं तर कदाचित तुम्हाला धक्का बसेल, कदाचित तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही, काकू प्लीज. तेव्हा मानिनी बोलते, मी तुला प्लीज म्हणते, प्लीज मला सांग. तेव्हा मात्र काव्या काहीच बोलत नाही. त्यावेळेला मानिनी बोलते, मी सांगू? तेव्हा विक्रमादित्य बोलतात, तुला जर माहिती आहे तर तू तिला कशाला विचारतेस? त्यावेळेला मानिनी बोलते, कारण मला तिच्या तोंडून ऐकायचं आहे. आणि त्याच वेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, कोण आहे काव्याचा बॉयफ्रेंड, त्याचं नाव ऐकण्यात तुला एवढी उत्सुकता आहे? तेव्हा लगेच मानिनी बोलते, जीवा. हे नाव ऐकताच काव्या आणि विक्रमच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला विक्रम बोलतात, तू काय बोलतेस कळतंय का तुला? म्हणजे आपल्या जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम होतं? त्यावेळेला मानिनी बोलते, हो, आपल्या काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं, पण त्या दोघांनीही या दोघांसाठी स्वतःचं प्रेम विसरण्याचं प्रयत्न केला आणि त्याच प्रयत्नांसाठी काव्या तुला सलाम आहे. आज तू जे काही वागतेस ना ते खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, बस झालं काकू, प्लीज हा विषय परत काढू नका, हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला मानिनीला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला मानिनी बोलते, काव्या खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे तुझं. अगं तुझं प्रेम तुझ्या समोर आहे, तरी सुद्धा ते सगळं विसरून तू अगदी छान पार्थ सोबत रमलेस, त्याच्यासोबत संसार करतेस. त्यावेळेला काव्या बोलते, कारण पार्थ आता माझं आयुष्य आहे, आयुष्यभराचे जोडीदार आहेत आणि मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत, मी त्यांच्याशिवाय राहण्याचा विचारच नाही करू शकत. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असतात. त्यावेळेला मानिनी बोलते, काव्या लग्न झाल्यानंतर जर का तू आम्हाला सांगितलं असतंस तर कदाचित या गोष्टी इथल्या इथे संपल्या असत्या.
कदाचित तू आणि जीवा एकत्र आला असतात, नंदिनी आणि पार्थ एकत्र आले असते. तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही, जे आयु आमच्या आयुष्यात घडणार होतं, जे आमच्या नशिबात होतं ते आम्हाला मिळालं आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. ही गोष्ट मला आता पुन्हा उघडायची नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद झाल्या तर बरंच होईल. तेव्हा मात्र मानिनी खूपच खुश असते आणि मानिनी बोलते, खरंच काव्या तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यावेळेला विक्रमादित्य काव्याच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि काव्याला बोलतात, काव्या बाळा तू काळजी करू नकोस. तेव्हा लगेच काव्या बोलते, याच गोष्टीची तर मला भीती आहे. उद्या हे जर का सत्य ताईसमोर उघड झालं तर ताई काय करेल? ताई खरोखर हे सर्व ॲक्सेप्ट करेल का? की ताई आमच्यावरती चिडेल, रागवेल? कारण तिला खोटं बोललेलं आवडत नाही, खोट्याचा खूप तिटकारा आहे तिला. तेव्हा लगेच विक्रमादित्य आणि मानिनी बोलतात, आम्ही आहोत ना, आम्ही समजावू नंदिनीला, नंदिनी नक्कीच हे समजून घेईल. काव्या, मी तुझं पार्थवरचं प्रेम बघितलंय, तुझ्या डोळ्यात दिसतं ते प्रेम, पण ते प्रेम अजून तू स्वीकारत नाहीयेस. तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू माझं पार्थवरती प्रेम आहे की नाही मला नाही माहिती अजून, पण मला एवढं मात्र कळून चुकलंय की मी पार्थशिवाय राहू शकत नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य काव्याला बोलतात, काव्या बाळा तू जा. तेव्हा लगेच काव्या तिथून निघून जाते. त्यावेळेला मानिनी विक्रमादित्यला बोलते, खरं सांगू का विक्रम, जेव्हा मला काव्याचा बॉयफ्रेंड आहे हे जेव्हा कळलं तेव्हा मी तिच्याशी खूप रुडली वागले, पण काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणी नसून आपला जीवाच आहे हे जेव्हा मला सत्य कळलं ना तेव्हा कुठेतरी मनातून हादरल्यासारखं झालं. एवढं हादरल्यासारखं झालं की सांगूच शकत नाही. मला खूप मोठा धक्का बसल्यासारखं झालंय. मला कळतच नाहीये की काय करावं ते. पण एकच सांगेन, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या आणि जीवाचं प्रेम नंदिनी समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.